नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आजचा जो विषय आहे तो तुम्ही पाहिला असेल. आजचा जो विषय तुम्ही पाहिला आहे, थंबनेल पाहूनच तुम्ही हा व्हिडिओ क्लिक केला आहे. तर ESIC राज्य कामगार विमा आपल्या सुरक्षा रक्षक आणि त्यांच्या कुटुंबासाठी फार जरुरीचा आहे आणि त्याकरताच खासदार धनंजय महाडिक साहेब यांनी राज्यसभेमध्ये जो विषय त्यांनी हा मांडला त्याच्याविषयी आपण चर्चा करायची आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे ती घंटाही सुद्धा प्रेस करा आणि एक हाईपसुद्धा आहे ते हाईपसुद्धा करायला विसरू नका. ते सुद्धा जास्तीत जास्त लोकांनी ते हाईप करावं, जेणेकरून यूट्यूबच आपले व्हिडिओ इतर लोकांच्यापर्यंत पोहोचवू शकतं आणि आपला चॅनल आणखीन मजबूत होऊ शकतो. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. आणि हो हो हो
रुको जरा, सबर करो.
हो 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 विषयाकडे जाऊया. तत्पूर्वी मागील जो व्हिडिओ होता तो आपल्या सुरक्षा रक्षकांना इथंपर्यंत लागला बरं का. सर्वांच्या प्रतिक्रिया आल्या, संपूर्णतः महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षक संघटना प्रतिनिधींच्या प्रतिक्रिया की हां, आता गप्प बसून चालणार नाही, आता जर हे थांबलं नाही तर फार अनर्थ येत्या काळामध्ये होईल. हळूहळू करत आपलं सुरक्षा रक्षक मंडळच हा कायदाच अस्तित्वात बंद करायचा आणि नव्यानं जर कायदा काय बनला तर ते गुलामासारखं आपल्याला जगावं लागेल. त्या ठिकाणी जसं आता तुम्ही पाहत असाल की जे महामंडळ आहे सुरक्षा रक्षक बल, त्यामध्ये त्यांचं स्वतःचं असं त्यांचं काहीच नाही आहे. वर्षाला त्यांना करार करावा लागतो, त्यांना सुट्टीसाठी हेड ऑफिसला जावं लागतं, त्यांना पगार जो आहे तो लिमिटेड आहे, त्यांना ज्या सुविधा आहेत जसं आपल्याला युनिफॉर्म, बोनस वगैरे सगळं काही मिळतं तसं त्यांना काहीसुद्धा सुविधा मिळत नाही आहेत. अशा भरपूरशा गोष्टी आहेत. तर असो, तर या सगळ्या काही गोष्टी आहेत मित्रांनो, आणि आपला सुरक्षा रक्षक जागा झाला पाहिजे हाच उद्देश त्या व्हिडिओच्या पाठीमागं होता मित्रांनो. तसे सगळेजण जागेच झाले. अनेक प्रयत्न करूया. ज्या सुरक्षा रक्षकांना वाटतं की आपल्या युनिटमध्ये काही गडबड होते तर तत्काळ त्यांनी संघटना प्रतिनिधीशी संपर्क साधा. चला जाऊया आपल्या विषयाकडे. विषय मित्रांनो, जे राज्यसभेमध्ये मांडलं त्यांनी त्याविषयी धनंजय महाडिक साहेबांनी काय विषय मांडला आणि कशा पद्धतीने विषय मांडला ते पहिलं आपण ऐकूया आणि नंतर याच्यावरती विश्लेषण करूया.
श्री धनंजय भीमराव महाडिक जी.
धन्यवाद उपसभापति जी, आपने मुझे देश के श्रमिकों के बारे में एक महत्वपूर्ण विषय पर बोलने का मौका दिया. सर, सब्जेक्ट है need for revision in the salary eligibility limit of Employees State Insurance Scheme ESIC.
मैं सरकार का ध्यान कर्मचारी राज्य बीमा योजना ESIC की वेतन पात्रता सीमा के संशोधन की आवश्यकता की ओर आकर्षित करना चाहता हूं. यह योजना संगठित क्षेत्र के कर्मचारियों को चिकित्सा, मातृत्व, बीमारी, अपंगता और आश्रितों को लाभ जैसी सामाजिक सुरक्षा प्रदान करती है. वर्तमान में इस योजना के अंतर्गत अधिकतम वेतन पात्रता सीमा सिर्फ 21,000 प्रति माह है और कुछ विशेष परिस्थितियों में 25,000 है, जो आज की आर्थिक स्थिति और मुद्रास्फीति के दर के हिसाब से अत्यंत अपर्याप्त है. इस सीमा के कारण बड़ी संख्या में श्रमिक योजना से वंचित हो रहे हैं और उन्हें आवश्यक चिकित्सा तथा आर्थिक सुरक्षा नहीं मिल पा रही है. मैं सरकार से आग्रह करता हूं कि इस वेतन सीमा को बढ़ाकर कम से कम 35,000 प्रति माह किया जाए, ताकि अधिकाधिक श्रमिक ESIC के अंतर्गत लाभ प्राप्त कर सके.
तर मित्रांनो, पाहिलं असेल तुम्ही, पाहिला ऐकला व्हिडिओ, आश्चर्यचकित आहे. धनंजय महाडिक साहेब हे सत्ताधारी पक्षाचे खासदार आणि सत्ताधारी पक्षाचे खासदार असूनसुद्धा आपल्या कामगारांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, त्यांच्या कुटुंबाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो म्हणजे आरोग्य, आणि त्याच्याविषयी त्यांना कळकळीने तो राज्यसभेमध्ये त्यांनी तो प्रश्न मांडला. जो स्लॅब आहे 21 हजारावर 35,000 करा अशी त्यांनी ती मागणी केलेली आहे. मित्रांनो, विरोधक कुठे गेलेले आहेत?
40,000 naira.
विरोधक आहेत का नाही आहेत असा प्रश्न पडतो. आणि विरोधक कोणत्या दिशेला चाललेले आहेत? विरोधक कोणत्या दिशेला चाललेत? जे आता अधिवेशन होतं, पावसाळी अधिवेशन होतं, त्या अधिवेशनामध्ये सर्वसामान्य जनतेचा, सर्वसामान्य कामगारांचा प्रश्न, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा प्रश्न त्या ठिकाणी, कारण आपण खासदार निवडून दिले तर ते कशासाठी, तर नवीन कायदा आणि त्यांचं संरक्षण याकरिता. कामगारांचं संरक्षण, त्यांच्या कुटुंबाचं संरक्षण कशामध्ये आहे, तर आरोग्य त्यांचं पहिलं संरक्षण आहे. आरोग्य ते कशा पद्धतीने असलं पाहिजे. किमान वेतन केंद्र शासनानं जाहीर केलं, परंतु किमान वेतन लागू झालं का? नाही लागू झालं. कुठं गेलेत आमचे विरोधी पक्षनेते? कुठं आहेत? बेरोजगारी वाढत आहे, महागाई वाढत आहे, कुठं गेलेत आमचे हे विरोधक? प्रश्नचिन्ह आहे. अहो, आमच्या सर्वसामान्य जनतेला आवश्यकता नाही आहे की ते पाकिस्तानमधले कुठे विमान पाडले का भारताचे विमान पडले का अन्य काही झालं. ते शासन आहे, ज्या पद्धतीनं डिफेन्स आपली आर्मी आहे त्या पद्धतीनं त्यांनी त्यांचं कर्तव्य जे आहे ते केलं. <clears throat> इतर जनताला त्याचा काही, परंतु तो प्रश्न त्या सगळ्या काही गोष्टी ऐकण्यामध्ये रस नाही आहे, कारण त्यांना माहीत आहे की सीमेवर ते असणारा आमचा जवान हा आमच्या संरक्षणासाठीच आहे. तो त्या ठिकाणी त्याचं कर्तव्य इमान एतबारे पार करणार, शासन आपल्या पद्धतीनं काम करणार. मला माझं काम करायचं आहे, मला माझी शेती, माझ्या इतर ज्या काही गोष्टी आहेत कामगार आहे त्याला कामगारांचं, मग तो प्रश्न कोणी घ्यायचा? तो प्रश्न विरोधक घेत आहेत का? आवश्यकता नाही. मतदान यादीमधला मतदान होऊन झालं सर्व काही, पुढच्या येणाऱ्या मतदानामध्ये एखादी गोष्ट घडू नये किंवा तशी काही प्रकरण होऊ नये तर याची खबरदारी घेण्याकरता नवीन काही कायदा बनवता येईल का, त्याच्यामध्ये काही सुधारणा करता येतील का, यासाठी तिथे संविधानामध्ये काही बदल हवा आहे का, त्याच्यामध्ये काय आणखीन नवीन काय करता येईल का, त्याकरता खासदार निवडून दिलेत हो, त्याकरता विरोधकांनी तिथं प्रश्न मांडला पाहिजे हो, परंतु ते मांडत नाही आहेत. <clears throat> असंख्य असे प्रश्न आहेत मित्रांनो. शासनाच्या चुका हा निदर्शनास आणून देण्याकरता विरोधी पक्षनेता तसा खंबीरपणे असणं जरुरीचं आहे. हे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. मालाला हमी भाव कशा पद्धतीने शासन देतं, आयाती निर्यातीवरती काय आहे, कसा निर्बंध जातोय. आता अमेरिकेनं टॅरिफ लावलं आहे तर जो जाणारा माल अमेरिकेमध्ये आहे, असंख्य आमच्या <clears throat> आंबे जे आहेत ते आता तिकडे जातात, फळं फ्रूट सगळं काय गोष्टी, औषधं ज्या काय गोष्टी आहेत ते खूप मोठं, जगातलं सगळ्यात मोठं मार्केट हे अमेरिकेमध्ये आहे. भारत त्या ठिकाणी ते निर्यात करतं. मग आता तिथं टेरिफ लावल्यानंतर तो माल कसा जाणार आणि तिथं विकला कसा जाणार, इतर या करण्याकरता <clears throat> मोदीजींना हे आधीच सगळ्या काही गोष्टी माहीत होत्या, म्हणून त्यांनी 30 देशांची ऑलरेडी करार करून ठेवलेला आहे. 30 देशांशी ऑलरेडी करार केला आहे, 20 देशांशी बाकी आहे करार करण्याचा, त्यामुळे खासा फरक पडणार नाही. परंतु विरोधकांनी आत्ता जो माल बनलेला आहे तो करार होईपर्यंत विकणार कुठे आणि त्याचं होणार काय, आता तो मार्केटमध्ये कसा हे केला जाईल, शेतकऱ्यांचा माल आहे, शेतकऱ्यांसाठी कशा पद्धतीनं काय केलं जाईल, विरोधक म्हणून खासदार म्हणून आपापल्या मतदारसंघामधल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला का, हा एक सुद्धा प्रश्न आहे मित्रांनो. आयाती निर्यातीचा सरळ सरळ आपल्यावरती परिणाम होतो. आपण म्हणत असाल की सगळ्या काही गोष्टी ह्या वरती आहेत, जसं आपल्या भारतामध्ये राजकारण चालतं तसं जगभरामध्ये इतर देशसुद्धा राजकारणाच्या सगळ्या काही गोष्टी चालत असतात मित्रांनो. आमच्या विरोधकांनी हे प्रश्न उचलायला पाहिजे होते, परंतु आमच्या सर्वसामान्य कामगारांचा प्रश्न जो सत्ताधारी खासदार आहे त्यांनीच तो प्रश्न मांडला.
विषय आहे आमचा आरोग्याचा. आमचं आरोग्य त्याच्यामधून स्लॅबमधून जो बाहेर पडलेला कामगार वर्ग आहे तो पुनश्च त्याच्यामध्ये यावा याकरता प्रयत्न केलेत मित्रांनो. आणि त्यांनी साकडं घातलेलं आहे आरोग्य विभागाला, आरोग्य मंत्र्यांना की हे लवकरात लवकर झालं पाहिजे. तशी त्यांनी ग्वाहीसुद्धा दिलेली आहे. म्हणजे लवकरच हा स्लॅब वाढणार आहे. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की मित्रांनो, या सगळ्या काही गोष्टी आपण उघड डोळ्याने पाहणं जरुरीचं आहे. थोडं कशा पद्धतीनं काय चाललेलं आहे त्याचं माहिती असणं जरुरीचं आहे. येत्या काळामध्ये थोडंसं जे चाललेलं वॉर आहे, जो अणुबम गोळीबार अशा पद्धतीचा नाही आहे, हे जो बाहेरच्या जगभरामध्ये चाललेला आता चालू आहे, तुम्ही ऐकत असाल तो कशा पद्धतीनं, हे नक्कीच एक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवणार आहे. असंख्य असे विषय आहेत मित्रांनो, ठेवण्याकरता तेवढा वेळच मिळत नाही, कारण आपली ड्युटीच अशी आहे की ते व्हिडिओ बनवणं, त्याला एडिटिंग करून आपल्यासमोर ठेवणं, वेळ जातो मित्रांनो आणि तेवढा वेळ अपुरा पडतो. कामगार कल्याण मंडळाविषयीसुद्धा मी सर्व कामगारांना ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी मी कामगारांना विचारतो, आपल्या हाऊसकीपिंगना सुद्धा विचारतो, त्यांना माहीतच नाही आहे हो, त्यांना माहीतच नाही आहे बिचारांना. म्हणजे शासनानं जे दिलेली गोष्ट आहे तीच आपल्याला माहीत नाही, त्यांना ESIC सुद्धा माहीत नाही मित्रांनो. त्याचा कसा फायदा घ्यायचा. आत्ताच एक आमच्या इथे घडलेली घटना आहे की त्यांनी वैयक्तिक तो खर्च केला मित्रांनो, जवळजवळ त्याच्या कुटुंबातले सदस्य एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, 70-80 हजार रुपये ते पर्सनल प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांनी खर्च केले. त्यांना सांगितले, अरे बाबा मी तुमचं ESIC आहे का? त्यांनी विचारलं त्यांच्या कंपनी मॅनेजरला, तर ते म्हणले हा आहे, मग ते घ्या आणि अशा अशा पद्धतीनं फाईल सगळी बनव. त्यानं फाईल वगैरे सगळी बनवून मित्रांनो पुटअप केली, लवकरच त्याच्यावरती त्याला पैसे मिळतील. म्हणजे माहिती नाही आहे अशा सगळ्या काही गोष्टी, त्यांना माहिती करून देणंसुद्धा आपलं काम आहे की नाही. आपण ज्या ठिकाणी आहोत का नाही मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याबरोबर जे असणारे कामगार वर्ग आहेत त्यांनासुद्धा हे सगळं काही माहिती देत चला, जेणेकरून आपला हा चॅनल, आपला हा जो व्हिडिओ आहे त्याचं काहीतरी सार्थक होईल मित्रांनो. मी जे काही काम करतोय या माध्यमातून त्याचं सार्थक होईल, कुणाचं ना कुणाचं ते गरजेसाठी येईल मित्रांनो. आणि म्हणूनच सर्वांची गरज, सर्वांची मदत जी आहे ती झाली पाहिजे, हा मूळ उद्देशाने आपण हा चॅनल ओपन केला आहे. त्याच्याकरता आहे माहिती सर्वांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आपल्यापर्यंत पोहोचते म्हणून आपण इतरांच्यापर्यंत पण पोहोचवा, त्यांनासुद्धा हा आपला चॅनल्स पाठवा त्यांना मित्रांनो, सर्च करा, त्यांनासुद्धा फॉरवर्ड करा, त्यांनासुद्धा सांगा, त्यांच्यासुद्धा कुटुंबामध्ये माहिती असणं पाहिजे सगळ्या काही गोष्टी. मित्रांनो तुर्तास थांबूया, बऱ्याचशाच गोष्टी आहेत येत्या काळामध्ये <clears throat> नवीन नवीन गोष्टी आपल्यासाठी घेऊन येणारच आहे. काही सुरक्षा रक्षकांच्या मागणी, तर साहेब तुम्ही लाईव्हवरती येत नाही, बरेच वेळ मिळाला तर नक्कीच उद्या रविवारचा दिवस आहे, लाईव्हवरती सुद्धा येण्याचा प्रयत्न करूया.
होईल का नाही माहिती नाही, कारण बिझी शेड्यूल असल्या कारणाने होणं असंभव आहे असं वाटतं. येत्या काळामध्ये संघटना प्रतिनिधीसुद्धा ज्या पद्धतीनं ॲग्रेसिव्ह होऊन पुढे आल्यात, खरोखरच त्यांचा आभार मानावं तेवढं कमी आहे की हां, आता त्यांनासुद्धा वाटलं की काही ना काहीतरी आपल्याला आवाज उचलला पाहिजे, आपली जो कामगार वर्गाची आपल्या सुरक्षा रक्षकांची रोजीरोटी आहे ती वाचली पाहिजे. पहिलं जो आहे तो महत्त्वाचा आहे, त्याची नोकरी वाचली तर त्याचं कुटुंब जगलं, नोकरी वाचली तर कुटुंब जगलं मित्रांनो. आणि म्हणूनच या सगळ्या काही गोष्टीसाठी गांभीर्याने आपणसुद्धा घेतलं पाहिजे. तुर्तास थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या.